ओबीसी नेते laxman hake यांच्या कारवर हल्ला करण्यात आलाय. अहिल्यानगरमध्ये सभेसाठी जात असताना त्यांच्या ताफ्यातल्या गाड्यांवर हल्ला झालाय. विशेष म्हणजे laxman hake ज्या कारमधून जात होते त्या कारवरही हल्ला झाल्याची माहिती आहे. laxman हाकेंच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यानंतरचे व्हिडिओ सुद्धा समोर आलेत. या व्हिडिओत हाकेंच्या ताफ्यातल्या गाड्यांच्या काचा फोडून अक्षरशः चुराडा केलेला दिसतोय. हे व्हिडिओ पहा. घडलं असं की laxman hake आज अहिल्यानगरच्या पाथर्डीमध्ये सभेसाठी निघाले होते. laxman hake यांच्यासोबत पोलीस बंदोबस्तही होता. हाकेंच्या सोबत त्यांच्या ताफ्यात आणखी काही गाड्या होत्या. हाकेंचा ताफा अहिल्यानगरच्या अरणगाव रोडवर एका हॉटेल समोरून जात असताना त्यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली. तसंच लाठ्यांनीही हल्ला केल्याची माहिती आहे. मात्र सुदैवानं laxman hake आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दुखापत झालेली नाहीये. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळं laxman हाकेंचा ताफा काही अंतरावर थांबला, पण काही मिनिटातच हल्ला करणारे तिथून पसार झाले. या घटनेमुळे चांगलीच खळबळ उडाली. laxman hake यांच्या सहकाऱ्यांना आणि पोलिसांनाही हा प्रकार नेमका काय ते काही सेकंद लक्षात आलं नाही. त्यानंतर पोलिसांनी हल्लेखोरांचा तपास सुरू केलाय. विशेष म्हणजे laxman हाकेंनी याच सभेचा उल्लेख करत काल एक फेसबुक पोस्टही केली होती. त्या पोस्टचीही चांगलीच चर्चा झाली होती. या पोस्टमध्ये laxman हाकेंनी आपली नाराजी उघड केली होती. laxman hake त्या पोस्टमध्ये काय म्हणाले होते पाहूयात. मी प्रामाणिकपणे भांडतोय. ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत म्हणून. मी एक मेंढपाळ धनगराचं पोरगं आहे. मी बॅनर छापू शकत नाही, गाडीला पैसे देऊ शकत नाही, भले मोठे स्टेज लावू शकत नाही, कुणाला चहा पाजू शकत नाही. हे माहिती असूनही तुम्ही आजपर्यंत मला साथ दिलीत. उपोषण आंदोलन असो की मोर्चे, एल्गार मेळावे असोत की रॅली, तुम्ही ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिलात, मला पाठिंबा देत राहिलात. मी तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहे. मी ओबीसींच्या बाजूने बोलत गेलो, भांडत गेलो, ओबीसींच्या छोट्या छोट्या जात समूहांना जोडत गेलो, लाखो माणसं जोडली, पण शत्रूंची संख्या सुद्धा वाढत गेली. हल्ले झाले, झेलले, पण आता सहन होत नाही. उद्या अहिल्यानगरच्या पाथर्डीमधील ओबीसी मेळाव्यानंतर मी माझी भूमिका जाहीर करेन. मी आंदोलनात असेन किंवा नसेन, तुम्ही जेवढी साथ दिलीत त्याबद्दल जाहीर जाहीर आभार मानतो, असं laxman hake म्हणालेत. विशेष म्हणजे laxman हाकेंवर झालेला हा पहिला हल्ला नाहीये. यापूर्वीही बीडच्या गेवराईमध्ये laxman हाकेंच्या ताफ्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी laxman हाकेंनी स्वतः गाडीबाहेर येऊन दंड थोपटत आपल्या विरोधकांना उत्तर दिलं होतं.
धक्कादायक म्हणजे गेवराईतल्या याच हल्ल्यात हाकेंची ढाल बनून गाडीवर चढलेले त्यांचे सहकारी पवन करवर यांच्यावरही माजलगावमध्ये काही दिवसांपूर्वी हल्ला झालाय. पवन करवर त्या हल्ल्यात जखमी झालेत. त्यांनी आपल्यावर लाठ्या काठ्यांनी रॉडनी हल्ला केल्याचा आरोप केलाय. ते सध्या रुग्णालयात आहेत. तर दुसरीकडे याच laxman hake यांचे सहकारी त्यांच्यासोबत उपोषण करणारे नवनाथ वाघमारे यांचीही गाडी काही दिवसांपूर्वी काही लोकांनी जाळून टाकली. या प्रकरणातला आरोपीही पोलिसांनी पकडलाय आणि अटक केलेल्या आरोपींचे जरांगेंसोबतचे फोटो व्हायरल झाल्यानंतर चर्चाही झाली होती. एकूणच laxman hake हे गेल्या काही दिवसांपासून ओबीसी आंदोलनाच्या निमित्तानं त्यांच्यावर होणाऱ्या टीकेमुळं, हल्ल्यांमुळं हे नेहमी चर्चेत आहेत. मात्र आज ते नेमकी काय भूमिका घेणार, या हल्ल्यावर ते काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.